वाढदिवस सेवेसाठी नामदार विखे पाटील यांचा आदर्शवत निर्णय. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी सपत्नीक संगमनेर येथील पवित्र दत्त मंदिरात अभिषेक करून संगमनेर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प केला. या भावनिक क्षणी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नामदार साहेबांनी आपल्या वाढदिवसाचा कोणताही उत्सव न करता त्याचा उपयोग सामाजिक सेवेकरिता करण्याचा निर्णय घेतला. हे त्यांच्या संवेदनशील नेतृत्वाचे जिवंत उदाहरण आहे. विखे फाउंडेशनच्या माध्यमातून अकोले तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमातून अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आशेचा आणि आनंदाचा प्रकाश दिसून आला. याप्रसंगी विकासराव वाकचौरे, राजाराम वाकचौरे, निखिल जगताप व मित्र परिवार तसेच Akole nine न्यूजच्या वतीनं नामदार विखे पाटील यांना उदंड, सुखी, निरोगी व यशस्वी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
सब सुख करनी हरनी सब सूला।
पुढील कालावधीमध्ये साहेबांचं राजकीय अजून प्रगती होत राहो, साहेबांना मोठमोठ्या उच्च पदावरती साहेबांची निवड हो, यासाठी आज आपण या ठिकाणी रुद्रयाग, मार्कंडेय आराधना, सप्त चिरंजीव व नक्षत्र देवता पूजन तसेच हवन व आशीर्वाद मंत्रपठणाचा कार्यक्रम ठेवला होता. साहेबांनी सांगितलं होतं दोन दिवसापूर्वी जी गुजरातमध्ये घटना घडली होती त्यामुळे आपण साहेबांचा वाढदिवस कुठल्याही प्रकारे साजरा करण्याबाबत साहेबांनी सांगितलं होतं. परंतु आज आपण हा जो धार्मिक कार्यक्रम घेऊन आपल्या भाऊंना विनंती केली होती, भाऊ आम्हाला एक साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी एक होम हवनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यामुळे आज आपण इथं सर्व आपले महायुतीचे असतील, साहेबांवर प्रेम करणारे सर्वांच्या उपस्थितीत हा एक अतिशय चांगला कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्ताने मी एवढंच सांगेल की ज्या पद्धतीने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला साहेबांनी माझ्यावरती हात ठेवला आणि एक कार्यकर्ता मान सन्मान कसा करायचा, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे सांभाळायचं, कशा प्रकारे जपायचं याचं एक उदाहरण महाराष्ट्राला आणि देशाला सगळ्यांना साहेबांनी दाखवून दिलं. त्यामुळं मी साहेबांनी माझ्यावरती जे उपकार केले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे जे माझ्यावरती उपकार आहेत, आपल्या संगमनेरवरती सुद्धा उपकार आहेत साहेबांचे, पण व्यक्तीचा माझ्यावरती जे उपकार आहेत त्या उपकारातून या जन्मात तरी मी साहेबांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. त्यामुळं साहेबांसाठी माझ्याकडून जे जे शक्य आहे, साहेबांना दीर्घायुष्य लाभल्यानंतर साहेबांना यापेक्षा अजून उच्च पदस्थ पदावरती साहेब गेल्यानंतर आपला सुद्धा संगमनेर तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळं या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांना या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपण काही साहेबांनी सूचना केल्यामुळे काही कार्यक्रम रद्द केले होते, परंतु आज आपल्या संगमनेर शहरातील जिव्हाळ्याचा विषय म्हणून जो पुलाचा विषय होता, मला आठवतं दोन वर्षापूर्वी साहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेसच त्याला निधी मंजूर झाला होता आणि आज दोन वर्षानंतर साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशीच आपण इथं लोकार्पण करतो, सुरुवात करतो. थोड्या वेळात आपल्याला थोड्याच वेळामध्ये तो पूल सुद्धा आपल्याला सर्व संगमनेरकरांसाठी खुला करून द्यायचा आहे. त्यामुळे आपण सगळे इथं आला, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबांचं आयुष्य उदंड राहो अशी दत्त महाराज चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, संगमनेर. आपण पाहत असलेल्या Akole nine न्यूजला आजच सबस्क्राईब करा. ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. Harishchandra medical foundation Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. Harishchandra multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.